नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी मी जीरा राईस आणि दाल तडका ही रेसिपी घेऊन आले आहे. त्यासाठी आपण एका कुकरमध्ये एक वाटी तूर डाळ आणि अर्धा वाटी मूग डाळ ही पाणी घालून छानपैकी गरगरीत शिजवून घ्यायची आहे. नंतर इथं एका कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घातलेले आहेत. त्यामध्ये मोहरी, जिरे, हळद आणि वाळलेल्या दोन मिरच्या घातलेल्या आहेत. त्या छान मिरच्या अगदी तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. त्यानंतरून आपण त्यामध्ये थोडंसं लसूण ठेचलेला घातलेला आहे आणि आलं खिसून घेतलेलं आहे. लसूण ठेचून घाला, त्याची चव वेगळी येते आणि ते छान त्याचा उग्र वास जाऊपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. दिसत असेल तुम्हाला तेलामध्ये अगदी छान लसूण आणि हे ते तळून गेलेलं आहे. आता आपण यामध्ये कांदा घातलेला आहे. कांदा अगदी बारीक चिरायचा नाही आहे, जरा मोठा मोठा ठेवा म्हणजे तो विरघळून जाणार नाही. कांदा थोडासा मध्ये मध्ये चवीत दाणा लागला की छान लागतो. त्यानंतर टोमॅटो पण मी घातलेला आहे. अगदी छान दोन मिनटं तेलात परतून घेऊया. त्याला तेल सुटलेलं आहे. थोडंसं मीठ घालूया आपण यामध्ये. आता त्याला तेल सुटोस तोपर्यंत असंच दोन मिनटं हलवत राहायचं आहे. दिसत असेल तुम्हाला त्याला तेल सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे, गरम मसाला घातला आहे, धने जिऱ्याची पूड घातलेली आहे आणि लाल तिखट लाल तिखट दीड चमचा घातलेले आहे. हा मसाला पूर्ण यामध्ये वास छान येत आहे. तेलात तळल्यामुळं गरम मसाल्याचा वास मस्त सुटलेला आहे. हे तेल मसाल्यांना पण आपण छान दोन मिनटं तेल सुटोस तोपर्यंत तसंच आता तुम्हाला दिसत असेल याला तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. आता आपण याच्यामध्ये तूर डाळ आणि मूग डाळ शिजवलेली जी आहे ते याच्यामध्ये घालूया. छान मस्त सगळं मिक्स करून घेऊया. मूग डाळ घातल्यामुळे दाटपणा लवकर छान येतो आणि पित्त पण होत नाही पूर्ण नुसतं तूर डाळीमुळे. हे आता उकळी आपल्या आलेली आहे. अजून एक दोन मिनटं आपण ठेवूया. अजून थोडंसं पातळ दिसतं हे, थोडंसं घट्ट व्हायला पाहिजे. आता अगदीच मस्त कलर आलेला आहे, बघ दिसत असेल तुम्हाला, आणि दाट पण झालेला आहे. आता हे बघा दाटपणा आलेला आहे. तर आपला हे दाल तडकाचा तयार आहे. कोथिंबीर घालून एक पाच मिनटं आपण हे झाकून ठेवूया.
आता आपण दुसरीकडं झाकून ठेवूया हे असंच. आता आपण दुसरीकडं काय करायचं आहे, एका कुकरमध्ये तेल घालून घेतलेलं आहे जीरा राईस करण्यासाठी. जिरे भरपूर घातलेले आहेत आणि आपण तांदूळ धुवून दुपारी धुवून ठेवलेला होता मी तांदूळ, म्हणजे दोन तासापूर्वी धुवून ठेवला असल्यामुळे तो एकदम कोरडा झालेला आहे आता. हे बघा, छान तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे, तो चांगला परतवला पाहिजे. तूप वापरू नका. तूप हे पदार्थ कसं आहे, तूप हा गॅसवरती घा तेलामध्ये घालायचं, तयार झाल्यानंतरनं तुम्ही वापरा तूप चालतं आहे, पण गॅसवरती बटर घाला चालेल, पण तूप घालू नका. तर आता मी इथं पाणी साईडला तापत ठेवलेलं आहे, तेच पाणी मी यामध्ये ओतणार आहे. प्रमाणाने मी आधीच ठेवलेलं आहे, ते पाणी मी ह्याच्यामध्ये ओतणार आहे. तूप हे तयार झाल्यानंतर ज तयार झालेला पदार्थ असतो आहे तो, जर आपण परत ते तूप घालून आणि गॅस चालू केला तर तो तूप जळून जातो आहे ते तूप. त्यामुळं तूप हा पदार्थ सगळं तयार झाल्यानंतर वर वरून घालण्यासारखा पदार्थ आहे. त्यामुळं कृपा करून कोणीही तूप तेलामध्ये किंवा ह्याच्यामध्ये घालू नका, बटर घाला, लोणी घाला चालेल. मी आता याच्यामध्ये मीठ एक चमचा घालून झाकून ठेवलेला आहे, याला तीन शिट्ट्या काढलेल्या आहेत. आपला जीरा राईस तयार दिसत असेल तुम्हाला. आता आपण गरम गरम याच्यामध्ये दाल तडका घालूया. दाल तडका घालून खाऊया. हा करून पहा रेसिपी, तुम्हाला आवडल्यास लाईक करा, कमेंट सेक्शनमध्ये कुठल्या कुठल्या गावून पाहता तुम्ही नक्कीच कळवा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.